नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बावीस मे दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले जवळपास नऊ साडेनऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे, आजची आवक पण मापातच आहे. जवळपास आठ ते साडेआठ लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि उर्वरित ज्या दोन ते तीन लाईन या पिकअपच्या होत्या. बघू बाजारभावात काही बदल झाला आहे का नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल आणि ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. सरासरी बाजारभाव काय चालू आहे, हायेस्ट काय चालू आहे, लोएस्ट काय चालू आहे, आपण शेवटी पण पुन्हा सांगितलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरसाठी निलाव चालू झाले. ट्रॅक्टरमधील काय बाजारभाव निघतोय आपण आज दुसऱ्या ते तिसऱ्या लाईनीपासून व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर आपण पिकअपचा पण व्हिडिओ टाकला, एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. पिकअप आणि ट्रॅक्टरमधील सरासरी बाजारभाव एकच आहे का? तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव, सुपर, लोएस्ट, हायेस्ट सगळे क्वालिटीचे. किती गेला दादा? अकरा सत्तर. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, अकराशे सत्तर रुपये. कुठला आहे दादा कांदा? आयरगावचा कांदा आहे. ठीक. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे सगळा, साठ पासष्ट सत्तर प्लस साईज. साईज बघू शकता कांद्याचे, कलर पण चांगला आहे. किती गेला दादा?
सोळाशे चाळीस.
सोळा चाळीस. कुठला आहे कांदा?
मोडी.
मोडीचा कांदा आहे, सोळाशे चाळीस रुपये. बियाणं कोणतं आहे दादा?
बेलाच.
बियाणाचं बाकी साठवलं काही?
आहे अजून चार पाच टक्के.
बाहेरच आहे का साठवले चाळीत?
नाही, जाळ्यामध्ये.
ठीक आहे, धन्यवाद. गोल्टी काय हो गेली? दोनशे एकाहत्तर. ठीक आहे. कुठली आहे आपली गोल्टी?
पातुरवणी.
धन्यवाद. वडनेरचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये, चौदाशे सोळा ना. बियाणं कोणतं आहे दादा? अनुराधाचं बियाणं. हा, karannikhade.
आम्ही निखाडेच ना मग.
तुम्ही निखाडे, चालेल. भाऊ बंदाचे मग तुम्ही आमचे. कुठले तुम्ही? वडनेर.
वडनेर.
बारा बारा एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? बोरगावचा कांदा आहे, बाराशे एक्केचाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साठवलं आहे की नाही? किती टक्के?
आहे ना आणखीन जवळपास पन्नास टक्के.
पन्नास टक्के साठवलं. काय गेले दादा?
काय विचारते शेतकरी झाला, जाऊ दे मरत.
रिजेक्शन किती गेला सांगा ना भाव.
पाचशे रुपये.
पाचशे. ठीक आहे, परवडते का भावात? परवडत?
काय परवडत, आमचा खर्च त्याच्यापेक्षा जास्त आहे.
बरोबर आहे. पाचशे रुपयांनी तर काहीच होणार नाही
मग आता काय बोलायचं, आता आहे ते बरं आहे. आता काय पावसामुळंच.
पावसामुळं, त्याच्यामुळं. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
बबलू शेठ कारसोड.
गाव कोणतं आपलं? बारा एकवीस. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? कुठला आहे?
वरखेडा.
वरखेड्याचा कांदा आहे, बाराशे एकवीस रुपये. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand two hundred twenty one rupees. बियाणं कोणते काका सांगतील का?
प्रसादचे.
प्रसाद. ठीक. किती गेला माऊली आज?
तरी म्हणतात जवळच.
बाराशे
बाराशे पाच रुपये. आज कुठला आहे कांदा? साकोऱ्याचा कांदा आहे, बाराशे पाच रुपये. ठीक आहे भाऊ, काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
चांगली परिस्थिती पावसाच्या मालाला.
सरासरी किती चालू आहे?
सरासरी चांगले माल चालू आहे साडे अकरा बारा साडेबारा.
हजारच्या वरती चालू आहे सरासरी.
हा आहे हलके मालला थोडी हाय अडचण, पण मग चांगले माल आहे मार्केट.
ठीक, ओके, धन्यवाद. अडीचशे रुपये रिजेक्शन आहे का? कुठला आपला? ठीक आहे, सातशे पंच्याहत्तर रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज आहे सातशे पंच्याहत्तर, पावणे आठशे रुपये. हो झालो दादा. सतराशे छप्पन रुपये मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? देवळी, तालुका कळवण. बियाणं कोणतं याचं?
बियाणा प्रसाद गुलाबी.
प्रसाद गुलाबीचं आहे. साठवेल आहे का नाही काही?
साठेले बाकी चार ट्रॅक्टर साठेले.
किती टक्के साठवेल? ठीक आहे, बाकी विकू राहिले. हे बाहेरचे का चाळीमधले?
बाहेरचे.
ओके, धन्यवाद. सतरा छप्पन रुपये.
अकराशे छप्पन.
सतराशे छप्पन रुपये गेला. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला?
लिंगाणा.
लिंगाण्याचा कांदा आहे, सतराशे छप्पन रुपये. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
घरचं जीवन आहे.
घरगुती बियाणे. ठीक आहे, सतरा छप्पन. चौदाशे. कुठला आहे कांदा?
देवळी देवळी.
देवळीचा कांदा आहे, चौदाशे रुपये, मीडियम साईज मध्येच आहे. बियाणं कोणतं आहे काका आपले?
घर घरगुती बियाणं आहे, सोरा समृद्धी.
घरकुल. आणि साठवले कांदे किती टक्के साठवेल तरी?
हा मग दोन दोन चार ट्रॅक्टर.
ठीक आहे, दोन ते चार ट्रॅक्टर साठवले, बाकी विकू राहिले कांदे. ओके, धन्यवाद.
पंधराशे रुपये.
पंधराशे. कुठला आहे कांदा? देवळी वणीचाच आहे, पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती. बियाणं कोणतं याचं?
पर्सेंट मग साठवला आहे,
प्रशांत. साठवेल आहे का? किती टक्के साठवेल तरी?
साठवला आहे पंच्याहत्तर टक्के.
पंच्याहत्तर टक्के. ओके, धन्यवाद. किती गेला हो दादा? देवळीचाच आहे का? तेराशे रुपये, मीडियम साईज मध्ये. कलर बघू शकता कांद्याचा. ग- याचं कोणतं बियाणं आहे? येलोराच आहे. ठीक आहे दादा. हा, तेराशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? तालुका सुरगाणा. तेराशे बावन्न रुपये, साडे तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय हो गेले? खाकी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. शिंदे दिगरचा आहे. एक हजार बावन्न आहे का?
जे के गाठे.
तेरा पंच्याण्णव. चौदाशेला पाच रुपये कमी, तेरा पंच्याण्णव झाला. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये स्टोअरसाठी चालणारा माल आहे. गाव कोणतं हो दादा? मांजरपाडा. पावती घ्या. कुठला आहे दादा कांदा? नऊशे छत्तीस रुपये. कुठला? मांजरपाड्याचा. ठीक आहे. ॲव्हरेज बारा एक्कावन्न, साडे बाराशे रुपये झाला मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांदा. देवळी कराड. तालुका कोणता हो? कळवण. पंधराशे. कुठला आहे कांदा? वाघ तालुका सुरगाणा.
घागबारी घागबारी.
काय भाव झाला आज? पुरा पंधराशे झाला. ते बियाणं कोणतं आहे दादा हे?
प्रसाद गुलाबी कोणता आहे? ठीक आहे. आणि साठवला का नाही कांदा? किती किती टक्के साठवले? किती टक्के साठवले? दहा एक ट्रॅक्टर साठवले. ओके, चालेल चला. कांदा चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे. जमीन कोणती हो तुमच्या इकडे? ती काळी जमीन आहे. आणि ड्रीपवरती करता का साधे करता आपले कांदे? ठीक आहे. लागवड कधीच राहते या? डिसेंबर, जानेवारी, नोव्हेंबर. ठीक आहे, ओके, धन्यवाद. ठीक आहे, साडे चौदाशे रुपये हा जायले. गाव कोणतं दादा आपलं?
मांजरपाडा.
मांजरपाडा. हा डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे, साईज चांगली आहे कांद्याला, सुपर क्वालिटीमध्ये. किती गेले?
सतरा एकतीस.
सतराशे एकतीस. गाव कोणतं? ठीक, सतराशे एकतीस रुपये, one thousand seven hundred thirty one, सतरा एकतीस. धन्यवाद.
सतराशे एकतीस.
हा पण सतराशे एकतीस. एकच कांदा आहे का दोन्ही?
नाही, तो वेगळा आहे.
हा कुठला कांदा आहे?
वड्याचे पाडे.
तालुका सटाणा.
सटाणा.
ठीक आहे. वड्यात चपाडे चोपडे. ठीक आहे, सतरा एकतीसच ना? बियाणं कोणतं यायचं?
प्रसाद गुलाब.
आणि साठवलं किती टक्के? साठवलं किती टक्के? भरपूर साठवलं. ओके, धन्यवाद. कुंभारीकर नमस्कार.
नमस्कार. काय तुम्ही व्हिडिओ नाही टाकला आम्हाला?
बोला.
चौदाशे सत्तर गेला.
चौदाशे सत्तर रुपये गेला. ठीक आहे. आजची काय परिस्थिती मग?
मागच्या आठवड्यात तेराशे पन्नास गेला.
ठीक आहे,
तोच राहतो माल, तर काय बदलते नाही.
बरोबर. थोडंफार इकडं तिकडं पाच पन्नास शंभर रुपये इकडं तिकडं आहे. ठीक आहे, चालेल चला.
तो चौदाशे सत्तर गेला, हा चौदाशे
हा चौदाशे झाला का?
चौदाशे एक्केचाळीस, चौदाशे सत्तर.
हां, ठीक आहे, चौदा एक्केचाळीस. कुंभारीचाच आहे ना? ओके, धन्यवाद. काय हो गेली गोल्टी? पाचशे पंचवीस रुपये. कुठली गोल्टी? पिंपळनेर. कुठे शेतकरी? काय बघायला दादा?
नऊशे बारा.
नऊशे बारा. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता दादा आपलं?
करंजवन.
करंजू आहे. ठीक. एक हजार. कुठला कांदा? कोकणगावचा कांदा आहे. एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. किती गेला दादा? एक हजार एक हजार छप्पन रुपये. गाव कोणता भाऊ? आयरगावचा कांदा एक हजार छप्पन रुपये. ठीक. दोनशे चौदा रिजेक्शन आहे. खादे. गाव कोणता काका आपण? उंबरखेड. एक हजार नव्याण्णव म्हणजे अकराशेच रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं काका? उंबरखेड. किती गेला माऊली? एक हजार पंचेचाळीस रुपये. शिंदवड एक हजार पंचेचाळीस रुपये. ठीक. केले अकराशे एक. शिंदवडचा कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अकरा एक. भाऊ काय काय परिस्थिती आहे आज?
आजची परिस्थिती कालच्या पेक्षा मार्केट डाऊन आहे आज.
डाऊन आहे का? किती?
पन्नास रुपये डाऊन आहे.
ठीक. किती? साडे अकरा रुपये. ठीक आहे. मीडियम साईज मध्ये साडे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. शिंदवड साडेबारा. कुठला आहे कांदा?
गोडे सुटले म्हणला.
साडेबाराशे रुपये. किती गेला माऊली?
सातशे नव्वद.
सातशे नव्वद रुपये. ठीक. गाव कोणतं? हा बाराशे रुपये, one thousand two hundred. Quality बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईजमध्ये. वरखेडा. हा किती गेला? तुमचाच आहे का? नऊशे तेरा. कुठला आहे कांदा? आहेरगावचा. ठीक.
तुमच्या गाठं सांगितलं तुम्हाला.
सातशे. कुठला आहे कांदा? परमुरेचा कांदा आहे, सातशे रुपये ॲव्हरेज. आंबेवणी सातशे रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सातशे. एक हजार नव्वद रुपये, अकराशेला दहा रुपये कमी. कुठला आहे कांदा? उंबरखेड. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधला. किती गेला काका? सातशे तीस रुपये. ठीक आहे, सातशे तीस रुपये. बोला ना, काय भाव गेले सांगा. काय भाव गेले दादा?
अकराशे रुपये गेला.
अकराशे रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा आपले?
पालकडी मिरची.
पालखेडचे. बाकी साठवले कांदे?
विकले सगळे.
विकले सगळे पावसामुळं.
पावसामुळे.
ठीक आहे.
अजून विकायचे.
अजून काही राहील विकायचे?
बाकी अजून.
काय वाटतं इकडून पुढं मार्केटची परिस्थिती काय वाटत?
काय असं सडगाण झाले, काय विकायचं सांगा बरं शेतकरी.
बरोबर. या आठशे नऊशे हजार रुपयाने काय परवडेल नाही.
आता जे आहे ते पदार्थ पाडून घ्यायचं, दुसरं काय आता.
ठीक आहे, चालेल चला. पाऊस झाला का काल?
पाऊस रात्री तीन वाजता खूप झाला.
खूप खूप पाऊस.
खूप पाऊस.
ठीक आहे, चालेल चला. कांदे संपतच आले जवळपास.
संपत आले, आम पाच सहा ट्रॅक्टर बाकी.
ओके, धन्यवाद. चौदाशे एक रुपये. कुठला आहे कांदा? हा ठीक आहे, चौदाशे एक रुपये जवळ केवणीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. तेराशे. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, तेराशे रुपये. मीडियम मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता कांदे. उंबरखेड.
नऊशे एकसष्ट गेला.
नऊशे एकसष्ट. कुठला आहे कांदा? भोपेगावचा कांदा आहे, नऊशे एकसष्ट रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे.
तेराशे एकसष्ट.
तेराशे दहा की एकसष्ट?
एकसष्ट.
तेराशे एकसष्ट रुपये डबल पत्तीमध्ये. गाव कोणता दादा?
अकराळे.
अकराळे. ठीक आहे.
एक हजार एक.
एक हजार एक रुपये ॲव्हरेज आहे, मीडियम साईज मध्ये एक हजार एक रुपये. क्वालिटी बघू शकता. हा ना, पावसामुळे ओलं झालं का? ट्रालीत
रात्री पावसामुळं.
ट्रालीमध्ये ओलं झालं. ठीक आहे, चालेल चालेल. किती गेला हो? काय हो गेला? कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. अकरा छप्पन. कुठला आहे कांदा? ठीक आहे.
अकराशे बावन्न.
अकराशे बावन्न. काय परिस्थिती आहे आज मार्केटची सरासरी?
आहे व्यवस्थित आहे, बरं आहे बऱ्यापैकी वातावरण.
तीच चालू आहे का सरासरी?
हा, ती अकराशे बाराशे साडेबाराशे.
मालाची काही नुकसान आहे आपल्याकडं?
नुकसान आहे पावसामुळे, भरपूर नुकसान.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
उमराळे बुद्रुक.
ओके, धन्यवाद. तेराशे तेराशे सव्वीस रुपये डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे. कुठला आहे आता कांदा आपला?
कोपडी.
खोपडी, तालुका सिन्नर.
सिन्नर.
ठीक.
किती गेले दादा? पाचशे रिजेक्शन. कुठले आहे आपली? ठीक. ही काय भाव गेली दादा? सहाशे. ठीक. काका काय भाव गेली? मिक्स माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा छोटा मिक्स आहे, कलर काही चांगले. नऊशे एक्कावन्न. ठीक आहे, साडे नऊशे रुपये झाला. गाव कोणतं काका आपलं?
सही आहे नंदुरबार.
किती गेले रे दादा?
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये. कुठला आहे दादा कांदा आपला? पिंपळनेरचा कांदा एक हजार साठ रुपये. काय भाव गेले दादा? किती गेला?
सव्वा बाराशे.
सव्वा बाराशे रुपये, बारा पंचवीस झाला. डबल पत्तीमध्ये आपण, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी चांगली. गाव कोणता हो दादा आपलं?
खिरवाडी.
खेरवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, जवळचाच. किती गेला काका भाव? किती गेला?
हा, तेराशे ऐंशी.
हा, तेरा ऐंशी, चौदाशे वीस रुपये कमी. कुठला आहे कांदा आपला?
नळवाडी.
नळवाड्याचा. तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. बियाणं कोणतं आहे काकी?
घर घरगुती ना.
घरगुतीचे. साठवेल आहे का नाही काही?
साठेल नाही, आता बाहेरच आहे.
बाहेरचे काय बाहेर नुकसान आहे पावसामुळे काही?
काही नाही, आम्ही का कापड टाकेल ना.
ठीक आहे, खालून काहीच नाही पाणी.
काहीच नाही, काही नाही.
हा किती गेला हो दादा? हा किती?
तेरा नव्याण्णव.
तेरा नव्याण्णव, म्हणजे चौदाशेच रुपये झाला. मोठ्या साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. गाव कोणता दादा आपला? सुकापूर. किती गेले रे दादा?
सातशे साठ.
सातशे साठ रुपये.
साठ.
कुठला आहे कांदा?
मायवाडा.
माळेवाड्याचा आहे. सातशे साठ रुपये ॲव्हरेज आहे. पावसाने काय भिजला होता का? किती गेला काका?
एक हजार पाच.
एक हजार पासष्ट रुपये. मीडियम मिक्स आहे, एक हजार पासष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं काका? हा किती गेला हो? तेराशे. कुठला आहे कांदा? तळवाडे, नळवाडी.
नळवडी.
ठीक आहे, तेराशे रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जे थोडे भिजलेले माल आहे ते सातशे, आठशे, नऊशे रुपयेपर्यंत चालू आहे आणि जे सुपर क्वालिटी, चांगल्या क्वालिटीचे माल आहे, ड्राय माल, ते हजार ते बाराशे रुपये सरासरी चालू आहे. आणि त्याच्यापेक्षा जे चांगल्या क्वालिटीचे स्टोअरसाठी, एक्सपोर्टसाठी चालणारा माल आहे तो जवळपास बाराशे रुपयापासून तर एकोणावीसशे रुपयेपर्यंत एकोणावीसशे रुपयेपर्यंत टॉप क्वालिटी आपल्याला बघायला मिळाली. मित्रांनो, सरासरी कांदा बाजारभाव नऊशे ते बाराशे रुपयेपर्यंत चालू आहे. अशा प्रकारचे कांदा बाजारभाव आहेत. आणि जवळपास खादीचा जर विचार करता खाद आहे चारशे पाचशे रुपये खाद चालू आहे सरासरी. आणि गोल्टीची पण परिस्थिती तीच आहे, चारशे ते पाचशे रुपये. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.